दहावी झाली, आता पुढे कसं?
पुढं शिकायचं म्हणताय ते बरोबर आहे, पण लांब पुण्या मुंबईला पाठवायचं म्हणजे सगळी गणितं जुळून यायला नकोत.
इथल्या इथं असतं तर राजीखुशी पाठवलं असतं ग. पण इथं काय?
आता इथेच आपल्या फलटणमध्ये आहे गुणवत्तापूर्ण शैक्षणिक सुविधा देणारे संकुल, Progressive Convent School and Junior College. Phaltan बसस्थानकापासून अवघ्या सहाशे मीटर्सवर कोळकी येथे फलटण तालुक्यातील पहिली इंग्रजी माध्यमातील कॉमर्स शाखा व सायन्स शाखा. दैदिप्यमान निकालांची परंपरा, मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर आणि विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची हमी. निवड प्रोग्रेसिव्हची, दिशा उज्ज्वल भविष्याची.
फलटण प्रशासनाच्या वतीने ध्वजारोहण संपन्न. फलटण तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी फलटण पोलिसांनी मानवंदना दिली. तसेच मधुजय हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायले. सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिक व वीरपत्नींचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी फलटण पंचायत समिती गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे साहेब, फलटण नगरपालिका मुख्याधिकारी निखिल मोरे साहेब, फलटण महसूल व प्रांत विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे. राष्ट्रीय सल्यूट.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
गड बाजू शस.
एक साथ राज्यगीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गड बगल शस्त्र.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए.
गड विसर्जन.
स्वातंत्र्य सैनिकांना सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. शकुंतला गायकवाड, बापू रणदिवे, विठ्ठल. हम्म कार्यक्रम घ्या करावा लागेल. कृष्णाबाई सावंत. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार व्यक्ती यांचे देखील आपण स्वागत करत आहोत. यामध्ये श्रीमती राधाबाई बाबूराव कांबळे, तुकाराम मारुती तुकाराम ढोले, दशरथ सदाशिव फुले. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी या सर्वांचं स्वागत करावं. रामचंद्र.
सैनिकांच्या वीरपत्नी श्रीमती रुक्मिणी गायकवाड, त्याचबरोबर.
नमस्कार, मी फलटण तहसीलदार. फलटण तालुक्यातील आणि आपल्या राज्यातील आणि आपल्या देशातील सर्व नागरिकांना माझ्यातर्फे या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आपला स्वातंत्र्य दिन चिरायू हो हीच अ, देवाचरणी प्रार्थना.